दुसऱ्यांबरोबर कंपॅरिझन तर मुळीच करायचं नाही.
अगदी.
एकाला चांगलं म्हटलं की लगेच दुसऱ्यांचं चांगलं म्हटलंच पाहिजे. हे आपलं हे पाहिजे, काय म्हणतात त्याला, अं, नियम पाहिजे, कडक नियम. कोणी आला, काय हुशार आहे, ही पण तशीच, हा ही पण तशीच, दोघांनाही म्हटलंच पाहिजे एका वेळेला, नाही तर झालं तुमचं कल्याण.
हो.
कळलं? मी पण ते प्रयत्न करत असतो. मी जेव्हा जातो कोणाच्या घरी तेव्हा कधी कधी काय होतं, लहान मुलांना सगळेजण त्याचं कौतुक करत असतात.
हो.
मी नावं घेत नाही पण मी सांगतो, लहान मुलांचं कौतुक खूप चाललेलं असतं. बिचारी मोठी मुलगी असते अशी निर्मुसलेली उभी असते आणि तिला पण वाटतं की मला सांगावं ना काय ते माझं.
हां. बरोबर.
मग मी तिच्याकडे जातो, मी तिला जवळ घेतो, काय ग कसं करू, मी तिला हे करतो. मग तिला मी, मला माहिती आहे काय चाललं आहे, मग मी लगेच त्याचं काय म्हणतात त्याला, उतारा उतारा मी देतो लगेच.
हं, हं, हं. होता.
आणि त्यात त्याला शिक्षण पण देतो आई वडिलांना की हिला तुम्ही हे करायचं नाही म्हणून.
बरोबर.
कळलं ना? म्हणून एक लक्षात ठेवायचं की दोन्ही मुलांचं कौतुक एका वेळेला व्हायला पाहिजे. कौतुक वेगवेगळं असेल, तिच्यामध्ये काय ना काही चांगलं असणार ते तुम्ही शोधून काढलं पाहिजे.
हं.